येणारी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हे पक्ष जे आहे ते करमाळा असेल, सोलापूर असेल किंवा महाराष्ट्र सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या महत्त्वपूर्ण बैठक घेत असून आपल्यासोबत संस्थापक अध्यक्ष संजय भैया सोनवणे आहेत. भैयासाहेब, आपण या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये मिटिंग घेत आहात, आपले ध्येय धोरण आणि पक्षांच्या मधून काय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले?
आमचे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं कालपासून या सोलापूर जिल्ह्यामध्ये तालुका बैठका घेण्याचं काम सुरू आहे. काल आम्ही सुरुवात पंढरपूरमधून केली, पंढरपूर झाली, त्यानंतर सांगोला झाला, मंगळवेढा झाला, मोहोळ झाला. त्यानंतर आज आम्ही करमाळ्यामधून सुरुवात केली, माळशिरस झाला, आज माढा झाला. यामध्ये सुरुवात आम्ही अशी केलेली आहे की महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामध्ये आम्हाला प्रत्येक कार्यकर्त्यांची मतं जाणून घ्यायची आहेत की आपण काय केलं पाहिजे, आपण स्वतः निवडणूक लढवली पाहिजे पक्षाच्या वतीनं की आपण कुणासोबत आपण एक मैत्रीचा संबंध म्हणून कुणाला पाठिंबा द्यायचा, हा विषय समजून घेण्यासाठी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे हे दौरे आम्ही सुरू केलेले आहेत.
साधारण तुम्ही भविष्यामध्ये जर युती झाल्या, तुमच्या नाही तर उमेदवार उभे केले तर पक्षाला तुम्ही पाठिंबा कोणाला देणार आहात?
आता असं आहे की अजून आमचा एक दोन दिवसाचा टप्पा राहिलेला आहे, त्यामध्ये तो टप्पा पूर्ण झाल्यानंतर सगळ्या पक्षांचे पक्षामधील प्रमुख पदाधिकाऱ्यांची मतं त्या दिवशी एकत्रित आम्ही करणार आहे आणि त्याच्यानंतर आमची कोर कमिटीची एक बैठक होईल आणि ती बैठक झाल्याच्या नंतर मग आम्ही त्या ठिकाणी जाहीर करू की आम्ही स्वबळावर लढू की आम्ही कुणाला पाठिंबा देऊ.
सध्या जर महाराष्ट्रामध्ये बघितलं तर राजकारणाचे चित्र जे आहे ते विचित्र झालेलं आहे आणि यामध्येच आपण माढा तालुक्यात बघितलं तर सर्व जे ताकदीने जे आहेत, जे पक्ष आहेत ते आपल्या ताकदीनं या ठिकाणी ताकद लढवत आहेत, निवडणूक येण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्या पद्धतीनं आपल्या या माढा तालुक्यामध्ये आपल्या पक्षाच्या वतीने ध्येय धोरण काय असते?
माढा तालुक्यामध्ये जरी हा माढा लोकसभा मतदारसंघ असेल परंतु या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची अतिशय जोरदार अशी ताकद निर्माण झालेली आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा गावागावात कार्यकर्ता निर्माण झालेला आहे. त्यामुळं ठीक आहे, ही निवडणूक आमची पहिली असेल, जर समजा आम्ही स्वबळावर जरी लढायची आम्ही तयारी केली, तसं जर बघितलं तर आमचा बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, हा माढा लोकसभा मतदारसंघ असेल किंवा सोलापूर मतदारसंघ असेल, या तिन्ही ठिकाणी स्वबळावरती लढण्यासाठी माझ्या पक्षाचे उमेदवार सुद्धा आता सध्या रेडी आहेत.
त्या दृष्टीनं हे आम्ही जे बैठका लावल्यात ते त्यासाठी लावतोय की आम्ही कार्यकर्त्यांची जी काही मतं आहेत ती सगळी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ते जाणून घेतल्यानंतर मग आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेण्याच्या भूमिकेमध्ये आहे.
आपले ध्येय धोरण आणि आपला काय भूमिका असणार?
भारतीय स्वातंत्र्याच्या नंतर अनेक मतब्बर मंडळीकडून सांगितलं जातं की या देशाचा विकास झाला, परंतु खऱ्या अर्थाने अजून दारिद्र्य रेषेमध्ये असणारा माणूस दारिद्र्य रेषेमध्येच आहे. त्या अन्न, पाणी, वस्त्र, निवारा यापासून तो आजही तळमळतोय, त्याला न्याय मिळत नाही. आज महाराष्ट्रामध्ये भयानक दुष्काळाची परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांना पिण्याचं पाणी नाही, त्यामुळे महाराष्ट्राचा विकास झाला हे कसं म्हणायचं?
काय झालं, या देशामध्ये जर आपण पाहिलं तर एकही पक्ष म्हणजे तो कोणताही असू द्या, एकही पक्ष तरुणांना स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी म्हणून कुठलाही पक्ष प्रयत्न करताना आपल्याला दिसून येत नाही. कार्यकर्ता बर्बाद कसा होईल ह्यासाठी प्रयत्न करणारे पक्ष आहेत. लोकांना कसं वाईट मार्गाला लावून त्याचा कसा फायदा घेता येईल अशा पद्धतीचं नियोजन या राजकीय पक्षांनी केलेलं आहे. परंतु या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मुख्य उद्देश आम्ही हा ठेवलेला आहे की जे तरुण आज बेरोजगार आहेत, इतरत्र व्यसनाने भरकटत चाललेले आहेत, असे सगळे एकत्रित करून त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी हे प्रमुख आम्ही त्या ठिकाणी त्यांना रोजगार देण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेला आहे. आणि आतापर्यंत आम्ही साधारणतः पंच्याऐंशीच्या आसपास एक बोलेरो पिकअप आम्ही त्या ठिकाणी लोकांना वाटप केलं. आता सगळीकडे चर्चा एकाच गोष्टीची आहे की महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा गाड्या वाटतोय तरुणांना, त्यांच्या स्वतःच्या पायावरती त्यांना उभं करतोय, ती गोष्ट खरी आहे. परंतु महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम, त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न करतोय, दिवसाची रात्र करतोय. त्या ठिकाणी आम्ही दिवस रात्र सगळेच पदाधिकारी कष्ट घेताना दिसतेत आपल्याला, परंतु त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करून दाखवणारा हा खरा पक्ष आहे. आणि आजपर्यंत कित्येक पक्ष या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कार्यरत आहेत, परंतु त्यांनी अशा पद्धतीचं काम केलं नाही. त्यांनी त्यांनी तरुण कसे बेकार होतील, कसे भरकटत जातील याकडे लक्ष दिलं. परंतु आम्ही या पक्षाचा मेनच उद्देश हा ठेवला की तरुणांना उभं करू, महिलांना उभं करू, त्यांच्या स्वतःच्या पायावरती आपण त्यांना उभं केल्यानंतर त्यांचं कुटुंब चांगल्या पद्धतीने चालेल, हा आमचा मुख्य उद्देश आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक राजकीय पक्षांनी हे सगळं वातावरण बघून आमच्याकडं प्रस्ताव त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी आमच्या सोबत आपण आघाडी करावी, अशा अनेक त्यांनी वेगवेगळे विषय मांडून आमच्या पुढे प्रस्ताव मांडलेले आहेत. परंतु आज आम्हाला काय करायचं आहे की ठीक आहे, आम्ही अगोदर आमच्या कार्यकर्त्यांची मतं विचारात घेणार आहे. आमचा जर कार्यकर्ता म्हणला की नाही आपल्याला स्वबळावर लढायचंच आहे आणि यांना आपली ताकद दाखवायचीच आहे, तर आमची ती भूमिका आहे की ह्या प्रस्थापितांना धक्का दिलाच पाहिजे, ह्या भूमिकेवर पण आम्ही. परंतु जर का भविष्यामध्ये एखादा आमचा समविचारी पक्ष जर उद्या आम्हाला ह्याच कार्यकर्त्यांना उभं करण्यासाठी अजून काही दोन पावलं पुढे येऊन जर म्हणला की आम्ही तुमच्यासाठी अजून स्ट्रॉंगपणाने मदत करू शकतो, तर भविष्यात सगळ्या कार्यकर्त्यांना विचारात घेऊन आम्ही त्या ठिकाणी पण निर्णय घेऊ तसा. परंतु आज तरी म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली पाहिजेत, कारण आज तुम्ही जर बघत असला राज्यामधलं हे देशामधलं राजकारण इतकं गढूळ झालंय, कुणाची काय काय गॅरंटी राहिलेली नाही. आज इकडं आहे उद्या तिकडं आहे, आणि अशा सिच्युएशन मध्ये आपण काय निर्णय घेतला पाहिजे. परंतु प्रत्येक पक्ष आता काल तुम्ही बघितलं असेल राज ठाकरेंनी काय भूमिका आहे त्यांचं पाठीमागचं ती स्वतः स्टेजवरून सांगायला लावरे व्हिडिओ म्हणायचे, बरोबर. त्यांचा पाठीमागचाच एक व्हिडिओ आहे की देशामधून नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही जोडगोळी हद्दपार झाली पाहिजे, ही भूमिका राज ठाकरेंनी मांडली. आणि या देशामध्ये सगळ्यात खोटं बोलणारा जर कोण पंतप्रधान असेल तर ती नरेंद्र मोदी, अशी एक भूमिका या राज ठाकरेंनी काही दिवसापूर्वी मांडलेली होती. आणि कालच त्यांनी त्यांच्या भाषणामधून काय जाहीर केलं की या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावा म्हणून मी बिनशर्त पाठिंबा त्यांना देत आहे. म्हणजे ही असली कसली भूमिका, आता त्यांना कुठलं काय आलं इंजेक्शन ती माहित नाही आपल्याला, पण म्हणजे लोकांना संभ्रमात टाकण्याचं काम ह्या राजकीय नेत्यांनी केलंय. आणि मग हे कार्यकर्त्यांचं काय बघणार आहेत? मग मला सांगा की आज मनसेच्या जर प्रत्येक कार्यकर्त्याचा जर का त्यांनी बैठक घेऊन विचार घेतला असता तर ते अगदी चांगलं ठरलं असतं. त्याच पद्धतीनं आम्ही असं म्हणलं की आपण जर का बाबासाहेबांच्या विचारावर जर पक्ष आपल्याला चालवायचा आहे, फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन जर आपल्याला पुढे जायचं आहे, तर आपल्याला लोकशाही असणं आवश्यक आहे. आणि लोकशाही जर असेल तर पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना लोकशाही तरी आधी आपण ही केली पाहिजे. लोकशाहीचा जो अधिकार आहे तो आम्ही ह्या कार्यकर्त्यांना दिला. कार्यकर्त्यांना आम्ही कुठलाही आमचा डायरेक्ट आदेश त्यांच्यावर लादला नाही आणि लादायचा नाही मला. हे लोकशाहीच्याच पद्धतीनं पक्ष सुद्धा चालला पाहिजे. म्हणून जसं राज ठाकरेंनी त्या कार्यकर्त्यांना सांगितलं मी बिनशर्त पाठिंबा आज देत आहे, आणि अनेक जण त्यातनं कालपासून पळून जायला लागले पक्ष सोडून, तसं या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षामध्ये हे सगळे कार्यकर्ते माझे, कुठलाही यातला कार्यकर्ता श्रीमंत नाही, सगळे तरुण मुलं आहेत, करून खाणारी लोक आहेत, सगळ्या जाती धर्माची पोरं आहेत. परंतु ह्याच्यामध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्याला मी विचारात घेतोय की बाबा आपण काय केलं पाहिजे, आणि सगळ्यांना विचारात घेऊन आपण हा पुढचा निर्णय घेणार आहे. आणि जर आपण बघितलं की ज्या पद्धतीने त्याने आदेश लादला तसं मी जर ह्यांच्यावर लादला तर उद्या आमची तीच परिस्थिती होईल. म्हणून मला तशा पद्धतीची भूमिका घ्यायची नाही, लोकशाहीच्याच पद्धतीने मला जायचंय आणि पक्षही पुढे न्यायचा आहे. म्हणून कार्यकर्त्यांना मी विचारात घेऊनच येणाऱ्या एक दोन चार दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी निर्णय आमचा जाहीर करू.
अ, तर आता बघितलं तर संजय भैया सोनवणे आपल्यासोबत होते आणि खरं तर महत्त्वपूर्ण या ठिकाणी बैठक घेण्यात आली आणि संजय भैया सोनवणे नेमके काय भूमिका घेतात याकडे मात्र संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून घेतलेलं आहे. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.